सोयगाव येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यास मान्यता. सोयगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या नियोजित जागेवर उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा बांधकामाचा भूमिपूजन सोहळा पालकमंत्री नामदार Abdul Sattar यांच्या हस्ते विजयादशमीच्या पूर्वसंध्येला उत्साहात आणि थाटात पार पडला. नामदार Abdul Sattar यांच्या पुढाकाराने सोयगाव येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यासाठी शासनाने मान्यता दिली असून भव्य अश्वारूढ पुतळा त्यासोबत येथील चौकाचे सुशोभीकरण करण्यासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे.